मनसेसोबत राजकीय युतीबाबत उद्धव ठाकरेंचे सूचक संकेत. आता संघर्ष करण्यासाठी राजही आपल्यासोबत आलाय. संजय राऊतांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. एकोणीस आणि वीस जुलैला प्रसिद्ध होणार मुलाखत. युतीबाबत निवडणुकीच्या आधी बघू, तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागा. नाशिकच्या इगतपुरीतील शिबिरात राज ठाकरेंच्या मनसैनिकांना सूचना. राज ठाकरेंचे फडणवीस आणि शिंदेसोबत चांगले संबंध, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसेनं एकला चलोरेची भूमिका घेतली तरी वावगं नाही. मनसेचे नेते बाळा नांदगावकरांचं वक्तव्य. ठाकरे सेना आणि मनसेच्या युतीबाबत संभ्रम कायम. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीसांच्या मॅरेथॉन बैठका. आधी मराठवाडा, नंतर उत्तर महाराष्ट्र आणि आज पश्चिम महाराष्ट्राच्या आमदारांसोबत बैठक. महापालिका, नगर परिषद, जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या विजयासाठी दिला कानमंत्र. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती समन्वय साधण्यासाठी जिल्हा स्तरावर समिती नेमण्याचा निर्णय. भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीसह घटक पक्षांचा समावेश. समितीत पाच सदस्यांचाही समावेश. मराठी आणि दलित मतांसाठी एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकरांच्या पक्षाची युती आज पत्रकार परिषद घेऊन अधिकृत घोषणा करणार. महापालिका, नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुका सोबत लढणार. शरद पवारांनी अखेर भाकरी फिरवली. शशिकांत शिंदे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष. जयंत पाटील यांचा प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा, आज पदभार स्वीकारणार. मी सात वर्ष राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो, एकदाही सुट्टी न घेता पक्षासाठी काम केलं. राजीनाम्यानंतरच्या भाषणावेळी जयंत पाटील भावूक. येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी दिवसरात्र काम करणार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची ग्वाही. आर आर पाटील यांच्याप्रमाणे काम करणार असं आश्वासन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात येत्या काही दिवसात मोठी खांदेपालट होणार. पक्षाचे मुख्य सचिव म्हणून आमदार रोहित पवार यांच्यावर जबाबदारी सोपवली जाणार. पक्षातील सर्व आघाड्यांचे प्रमुख म्हणून रोहित पवारांकडे जबाबदारी दिली जाणार असल्याची माहिती. एकनाथ शिंदे हे संजय गायकवाड आणि संजय शिरसाटांना काय समज देतील, ते पण त्यातलेच आहेत, ते बडे मिया आहेत, हे छोटे मिया आहेत, महाराष्ट्राला लुटणारी ही टोळी असं म्हणत अंबादास दानवेंची शिंदेंवर जोरदार टीका. महाज्योतीला एक हजार कोटींचा निधी द्या, भाजप आमदार परिणय फुकेंची विधान परिषदेत मागणी. सारथी, बार्टी आणि टार्टीच्या धर्तीवर पुरेसा निधी देण्याची फुकेंची मागणी. सरकारकडे पैसेच नसल्यानं महाज्योतीमधील संशोधक विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे पैसे थकल्याचं उघड. विद्यार्थ्यांना दोन हजार एकवीस बावीस वर्षाच्या थकबाकीची रक्कम देणं प्रलंबित. सोलापूरमध्ये मराठा संघटनांच्या बैठकीत राडा. जन्मयराजे भोसले यांच्याविरोधात वक्तव्य, दोन गटात हाणामारी.
प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी अठरा जुलैला अक्कलकोट बंदची हाक. मराठा समाजाकडून बंदची हाक. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ संभाजीनगरमध्ये मराठा समाजाची निदर्शनं. प्रवीण गायकवाड यांच्या समर्थनार्थ आंदोलन. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ बीडच्या माजलगावमध्येही गायकवाड यांच्या फोटोला दुग्धा दुग्धाभिषेक. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी. बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा यात्रेचा अमरावतीमध्ये समारोप. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार करणार चोवीस जुलैला राज्यभर चक्काजाम आंदोलन. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या सभेमुळे रस्ते ब्लॉक होतात ते चालतं, याला संविधान म्हणायचं का? बच्चू कडू यांचा सवाल. गुन्हे दाखल झाले तरी आम्हाला पर्वा नाही, बच्चू कडूंचं वक्तव्य. हळद संशोधन केंद्रासाठी निधी उपलब्ध होत नसेल तर दुर्दैवी, अजित पवारांकडून पैसे येणं तशी अवघड गोष्ट, प्रवीण दरेकरांकडून अजित पवारांना घरचा आहेर. निधी मागणारे बाळासाहेबांचे आहेत, निधी देणारे बाळासाहेबांचे नाहीत, अनिल परब यांची महायुतीवर टीका. बेळगावात ऑगस्टमध्ये निघणार भगवं वादळ, मराठी अस्मितेसाठी महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामोर्चा. Hingoli त ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या जलजीवन शिबिरावर कारवाईची मागणी. शिबिरात प्रशिक्षणार्थ्यांना कोणतीही जेवण सुविधा नसल्याचा गंभीर आरोप. गोरेगाव सिद्धार्थनगर पत्राचाळ रहिवाशांचा म्हाडा कार्यालयावर मोर्चा. हक्क मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही असा निर्धार. वसतिगृहाच्या मागणीसाठी पुणे विद्यापीठातील विद्यार्थ्यांचं चिखलात बसून आंदोलन. वसतिगृहाची इमारत तयार असूनही विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जात नसल्याचा आरोप. नाशकात बिऱ्हाड आंदोलक आक्रमक. आंदोलकांकडून आदिवासी भवनात शिरण्याचा प्रयत्न. शासनाकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं आंदोलकांमध्ये संताप. पोलिसांनी बॅरिगेट्स लावून आंदोलकांना अडवलं. गणपतीसाठी कोकणात एसटीच्या पाच हजार बसेस धावणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. बावीस जुलैपासून गट आरक्षणाला होणार सुरुवात. महिला आणि ज्येष्ठांना सवलत दिली जाणार. केडीएमसी रुग्णालयाबाहेर खासगी रुग्णवाहिका चालकांच्या दादागिरीमुळे मृतदेहाची हेळसांड. दोन चालकांच्या वादामुळे मृतदेह तीन तास शवगृहामध्ये पडून. Gadchiroli तील कुरखेडा इथं राष्ट्रीय महामार्गावरील सती नदीवरील पूल वाहतुकीसाठी खुला करण्याची मागणी. जिल्हाधिकाऱ्यांकडून कंत्राटदारांना पंचेचाळीस दिवसात पूल खुला करण्याचा अल्टिमेटम. भिवंडीतील गुलजार नगर परिसरातील धोकादायक इमारतीवर कारवाई. इमारतीचा वीज आणि पाणी पुरवठा बंद. इमारतीत वास्तव्यास होती एकूण चाळीस ते पन्नास कुटुंबे.
इंदापूरमधील सरडेवाडी टोलनाका परिसरातील अतिक्रमणावर कारवाई. एन एच आयची पोलीस बंदोबस्तात कारवाई. कोल्हापूरमध्ये होणार मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या कार्यकाळातच खंडपीठ होणार. पुढील महिन्यातच मुंबई हायकोर्टाकडून सुप्रीम कोर्टात प्रस्ताव पाठवला जाणार. किल्ले रायगडावर जाणारा पायरी मार्ग पंधरा ऑगस्टपर्यंत बंद. संभाव्य आपत्ती टाळण्यासाठी पर्यटकांवर निर्बंध. पावसाळ्यात गडावरून दगडी कोसळत असल्याचीही भीती. पर्यावरण संसदीय समितीच्या बैठकीच्या प्रेझेंटेशनमध्ये राजमुद्रेला मास्क. संबंधित अधिकाऱ्यांना या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी चूक झाल्याचं मान्य केलं. कर्नाटकातील देशातील दुसरा सर्वात लांब तारांच्या पुलाचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते उद्घाटन. कर्नाटक सरकारकडून मात्र कार्यक्रमावर बहिष्कार. केवळ भाजप नेत्यांच्या उपस्थितीत उद्घाटन. जालन्याच्या घनसावंगी अंबड रोडवर कार आणि दुचाकीचा अपघात. अपघातात दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी. बलखेडा फाट्याजवळ घडली घटना. पुण्यातील मंचर भीमाशंकर रस्त्यावर बस आणि दुचाकीचा अपघात. अपघातात तीन युवकांचा मृत्यू. मृत युवक कोळवाडी गावातील रहिवासी. पुण्यात चौदा हरणांचा दुर्दैवी मृत्यू. कात्रज राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील घटना. हरणांच्या मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट. बुलढाण्यातील टायर दुकानाला भीषण आग. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश, मात्र दुकानदाराचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती. नागपुरातील नंदीग्राम एक्सप्रेसमध्ये धूर. वेळीच लक्षात आल्याने आग लागल्याची घटना टळली. नालासोपाऱ्यात दोन वाहतूक पोलिसांना पिता पुत्राकडून लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण. मारहाण करणाऱ्या मंगेश नारकर आणि पार्थ नारकर विरोधात गुन्हा दाखल. नाशिकच्या बागलाण तालुक्यातील आर्यन साळवे तरुणाची पुण्यात हत्या. बागलाणच्या ठेंगोडा गावातील ग्रामस्थांनी रात्री कॅन्डल मार्च तर सकाळी काढला निषेध मोर्चा. धावत्या ट्रॅव्हल्समधून एकोणीस वर्षीय विवाहितेनं फेकले महिला जातीचे अर्भक. पाथरी तालुक्यातील देवनांद्रा शिवारातील घटना. सप्तशृंगी गडावर भाविकांची आर्थिक लूट. नांदुरी पोलिसांवर गंभीर आरोपाचा व्हिडिओ व्हायरल. Dharashiv च्या सांगवी मार्डीत अपहरण करून तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न. विरहाचं स्टेटस ठेवल्याने मित्रानंच केलं तरुणाचं अपहरण.
अकोल्याच्या जैन चौकातील जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. अवैध धंदे नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलिसांची कारवाई. अवैधरित्या प्रतिबंधात्मक गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई, सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त. छत्रपती संभाजीनगरमधील प्रकार समोर. Washim पोलिसांची जुगार अड्ड्यावर धाड, सात आरोपींना अटक, एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालन्यात हातात तलवार घेऊन दहशत पसरवणाऱ्या एका विधी संघर्षग्रस्त बालकास अटक, कदीम Jalna पोलिसांची कारवाई. चपाती येत नसल्यानं अल्पवयीन मुलीला दिले चटके, क्रूर आई वडिलांवर गुन्हा दाखल. संभाजीनगरमधील घटना. अहिल्यानगरातील तीन बोगस डॉक्टरांवर गुन्हा दाखल. पिंजार गल्ली इथं वैद्यकीय पदवी नसताना करत होते रुग्णांवर उपचार, आरोग्य विभागाने केली कारवाई. वाशिमच्या अंबापूर येथील अल्पवयीन मुलीची तरुणांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या, आरोपी टाकत होता फोनवर बोलण्यासाठी दबाव, तीन जणांविरोधात गुन्हा दाखल. संभाजीनगरच्या बिडकीन पोलीस ठाण्यात महिला पोलिसाला मारहाण, चौकशीसाठी आणलेल्या संशयित आरोपीसोबतच्या महिलेकडून मारहाण, मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. लातूरमध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर विद्यार्थ्यांचा ठिय्या, एकुरगाच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आठवीच्या वर्गाला मान्यता देण्याची मागणी. उत्तर प्रदेशमधील श्रावस्ती जिल्ह्यात दोन गटांमध्ये तुफान हाणामारी, हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल. दोन्ही गटांनी एकमेकांवर लाठीकाठी आणि लाथाबुक्क्यांनी केली तुफान हाणामारी. छत्तीसगडमधील नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेल्या गरियाबंद जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि निष्काळजीपणाचा प्रकार समोर. चिंगरा पगार धबधब्यावर काही तरुण बाहुबली चित्रपटातील दृश्यांप्रमाणे करतात धोकादायक स्टंट. छत्तीसगडमधील नक्षलवादी चळवळीला मोठा धक्का बसल्याची खुद्द नक्षलवाद्यांची कबुली. वर्षभरात तीनशे सत्तावन्न नक्षलवादी मारले गेल्याची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसिद्ध मॅरेथॉन धावपटू फौजा सिंग यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं. फौजा सिंगजी एक असाधारण व्यक्तिमत्व होते, कारण त्यांनी फिटनेससारख्या महत्त्वाच्या विषयावर भारतातील तरुणांना प्रेरणा दिली, मोदींचं ट्विट. राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांची घेतली भेट. एकवीस जुलैपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या अधिवेशनापूर्वी घेतलेली ही सदिच्छा भेट. बिहारमध्ये मतदार यादी तयार करण्याचे आणि अद्ययावत करण्याचे काम आता अंतिम टप्प्यात. मतदार यादीतून तीस लाख नावं वगळणार. भागलपूर जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघातील सुमारे दोन लाख मतदारांची नावं यादीतून वगळण्यात येणार.
अमेरिकेच्या ईशान्य भागात मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत. न्यूयॉर्क आणि न्यू जर्सीमध्ये अचानक आलेल्या पुरामुळे अनेक भागांमध्ये गाड्या रस्त्यांवर अडकल्या. परिसरात पुरामुळे स्टेट ऑफ इमर्जन्सी घोषित. न्यूयॉर्क शहरात झालेल्या मुसळधार पावसानं पूरसदृश परिस्थिती. पावसानं सबवेच्या प्लॅटफॉर्मवर पाणी साचलं, गाड्यांमध्ये प्रवासी अडकले. अठ्ठावीसव्या स्ट्रीट स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरील व्हिडिओचं फुटेज. इंडोनेशियाच्या मेंटावाई बेटाजवळ एक स्पीडबोट वादळात अडकल्यानं उलटली. बोट उलटल्यानं बोटीतील अठरापैकी अकरा जण बेपत्ता. बोटीत स्थानिक प्रशासनाचे अधिकारी उपस्थित. अमेरिकेतील प्रसिद्ध ग्रँड कॅनन राष्ट्रीय उद्यानातील ऐतिहासिक ग्रँड कॅनन लॉज वणव्यात पूर्णतः भस्मसात. चार जुलैला विजा कोसळल्यानं लागली आग. वादळी वाऱ्यानं पसरलेली आग. अमेरिकेतील बहुतांश म्हणजेच नव्वद टक्के आईस्क्रीम उत्पादक कंपन्यांनी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत त्यांच्या उत्पादनांतून कृत्रिम रंग हटवणार. आरोग्यावर होणाऱ्या संभाव्य परिणामाबाबत चिंता व्यक्त. इस्रायलच्या नेसेट या संसदेत महत्त्वाचं मतदान पार पडलं. अरब खासदार ऐमान ओढेह यांना संसदेतून काढण्यासाठी प्रयत्न. गरजेची असलेली नव्वद मतं न मिळाल्यानं तो प्रस्ताव फेटाळला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनमधील युद्धावर नव्या उपाययोजना जाहीर. युक्रेनचे अध्यक्ष व्लोदिमीर झेलेन्स्की यांनी मानले आभार. आमच्या लोकांचे प्राण वाचवण्यासाठी ट्रम्प तयार. गाझामधील युद्धविरामासाठी इस्रायल आणि हमास यांच्यातील चर्चेला पुढे नेण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू. कोणत्याही राजकीय मतभेदांना न जुमानता आम्ही लवकरात लवकर करार होण्यासाठी प्रयत्नशील, परराष्ट्र मंत्रालयाचं मत. चीनने जपानच्या वार्षिक सर्वेक्षण अहवालावर आक्षेप. अहवालात जपानचे चीनच्या वाढत्या लष्करी हालचालींवर प्रश्न उपस्थित करत चीनला दिला इशारा. सिरियाच्या स्वेडा प्रांतात सुरू असलेल्या संघर्षानं घेतलं रौद्र रूप. संघर्षात तीसहून अधिक लोकांचा मृत्यू तर शंभर जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती. फिलाडेल्फियामध्ये शहरातील कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आठवडाभराचा संप अखेर संपुष्टात. युनियन आणि शहरादरम्यान तात्पुरता करार झाल्यामुळे कचरा संकलन आणि इतर सार्वजनिक सेवा पुन्हा सुरू. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नवीन शुल्क लावण्याची केली घोषणा. घोषणेनंतर अमेरिकेतील शेअर बाजार मजबूत स्थितीत. ट्रम्प हे शुल्क मागे घेतील म्हणून बाजार स्थिर. अमेरिकेचे संरक्षण मंत्री पेट हेगसेथ यांनी पेंटागॉनमध्ये जर्मनीचे संरक्षण मंत्री बोरिस पिस्टोरियस यांचं केलं औपचारिक स्वागत. सन्मानाने मानवंदना देऊन दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय बैठक. भारतीय पुरुष आणि महिला क्रिकेट संघांनी इंग्लंडमध्ये सेंट जेम्स पॅलेस इथं किंग चार्ल्स थर्ड यांची घेतली भेट. कर्णधार शुभमन गिल, ऋषभ पंत, जसप्रीत बुमराह आणि प्रशिक्षक गौतम गंभीरही उपस्थित.
यंदाच्या एमी पुरस्कार नामांकनांची घोषणा लवकरच होणार. ॲपल टीव्ही वरील सेव्हरन्स ही लोकप्रिय सिरीज शर्यतीत आघाडीवर, तर स्प्लिट पर्सनॅलिटीवर आधारित सिरीज उत्कृष्ट ड्रामा श्रेणीत नामांकित होण्याची शक्यता. पॅरामाऊंट स्टुडिओमध्ये नवीन स्मर्फ्स चित्रपटाचा प्रीमियर मोठ्या उत्साहात पार पडला. जॉन गुडमन, हॅना वॉर्डिंगहॅम आणि ॲलेक्स विंटर यांसारख्या कलाकारांनी लावली हजेरी. मँचेस्टरच्या ओल्ड ट्रॅफर्डच्या मैदानावर टीम इंडियाला कसोटी विजयाची प्रतीक्षा. एकोणनव्वद वर्षांपासून भारताला ओल्ड ट्रॅफर्डवर विजयाची हुलकावणी. मालिकेत इंग्लंडमध्ये दोन एकची आघाडी. ऑस्ट्रेलियाचा वेस्ट इंडिज विरुद्धच्या तिसऱ्या कसोटी सामन्यात दणदणीत विजय. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार सत्तावीस गुणतालिकेतील अव्वल स्थान ठेवलं कायम. तिरंगी मालिकेतील पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेकडून झिम्बाब्वेचा पाच विकेट्सनं पराभव. सामनावीर डेवाल्ड ब्रेव्हिसच्या सतरा चेंडूत एक्केचाळीस धावा. सनरायझर्स हैदराबादने I P L दोन हजार सव्वीसच्या हंगामासाठी वरुण आरोन याची गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून नियुक्ती. न्यूझीलंडचे माजी वेगवान गोलंदाज जेम्स फ्रँकलिन यांची जागा घेणार. टायटॅनिकच्या रोमॅन्टिक सीनमध्ये दिसले माधुरी दीक्षित आणि सलमान खान. एआयद्वारे तयार केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. तारक मेहता का उल्टा चष्मामध्ये जेठालालची भूमिका साकारणारे दिलीप जोशींचं ट्रान्सफॉर्मेशनबद्दल वक्तव्य. त्यांनी चित्रपटातील एका भूमिकेसाठी पंचेचाळीस दिवसांत सोळा किलो वजन केलं होतं कमी. अक्षय कुमार आणि कतरीना कैफचा तीस मार खान हा चित्रपट फ्लॉप झाल्यावर बॉलिवूडमध्ये झालं होतं सेलिब्रेशन. दिग्दर्शिका फराह खानचा खुलासा. एकत्र काम करणाऱ्या जोडप्यांना ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांचा सल्ला. जिथे दोघांपैकी ज्याला जास्त कळतं तिथे त्यांनी पुढाकार घेऊन त्या गोष्टी कराव्यात असा सल्ला. विक्रांत मेस्सीनं नकारात्मक भूमिकेमुळे घेतला डॉन थ्री चित्रपटातून बाहेर पडण्याचा निर्णय. आता त्या भूमिकेसाठी विजय देवरकोंडा आणि आदित्य रॉय कपूरच्या नावाची चर्चा. मी दिलजीतच्या जागी असतो तर कधीही पाकिस्तानी अभिनेत्रीसोबत काम केलं नसतं, अनुपम खेर यांची दिलजीत दोसांझवर टीका. टी सिरीजला संगीताच्या गुणवत्तेची नाही तर टास्कची काळजी. भूषण कुमार संगीताला नाही तर त्यातील स्टार कोण आहे यासाठी पैसे देतात, अनुराग कश्यपची टीका. ॲटलीच्या पुढील चित्रपटात अल्लू अर्जुनचे मल्टिपल रोल. अल्लू अर्जुन आजोबा, वडील आणि दोन मुलांच्या भूमिकेत दिसणार.